रस्ते प्रशासनाच्या भोंगळ कारभाराने नागरिकांमध्ये संताप. पिंपळगावच्या पांडव संकुलच्या ड्रेनेजचा विषय मार्गी लावणार असल्याचे आश्वासन रस्ते महामार्ग प्रशासनाने दिले होते. त्यात रस्ते महामार्ग प्रशासनाने सदर रस्त्याला पडलेली चारी बुजवली, मात्र ड्रेनेजची व्यवस्था न केल्याने या पांडव संकुल सोसायटी जवळील परिस्थिती अजूनच बिघडल्याची दिसत आहे. आजची या ठिकाणची अशी परिस्थिती आहे की ते ड्रेनेजचे पाणी अगोदर उड्डाण फुलाखाली जायचे, पण आता ते पाणी छत्रपती शिवाजी महाराज नगर ते गुरुकृपा संकुल रोडच्या बोगद्यापर्यंत पोहोचले आहे. या परिस्थितीकडे पिंपळगाव नगर परिषद देखील कानाडोळा करताना दिसत आहे. नगर परिषद प्रशासनाकडून देखील कोणतीही पावले उचलले जात नाहीत. त्यामुळे रस्ते महामार्ग प्रशासन गेंड्याच्या कातड्यासारखे सुस्त पडल्याचे दिसत असल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिक आणि वाहनधारकांकडून केल्या जात आहेत. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने सदर पांडव संकुलचा विषय मार्गी लावावा, अन्यथा या परिस्थितीच्या विरोधात सर्वसामान्य नागरिक आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.